ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या यातना थांबेनात. गुरा मेंढरांप्रमाणे ट्रकमध्ये कोंडून आदिवासी विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी दयनीय प्रवास. गुरांप्रमाणे गाडीत कोंबून चिमुकल्या विद्यार्थ्यांचा धडगाव ते चाळीसगाव प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या यातना संपता संपेनात. धडगाव मोलगी येथील 40 विद्यार्थ्यांना पिकअप गाडीत कोंबून आदिवासी आश्रमशाळेत सोडण्यासाठी निघालेल्या एका गाडीचा तपास लोकशाही मराठीने लावला आहे. 40 विद्यार्थ्यांना कोंबून नेत असताना प्रकाशाजवळ येईल डामरखेडा पुलावर जिल्हाधिकारी यांची पाहणी सुरू असताना सदर पिकअप आढळून आले. लोकशाही मराठीने गाडी थांबवताना विद्यार्थ्यांनी समस्येचा पाढा लोकशाही मराठी जवळ मांडला. भाषेवरून वाद होताना पाहिलेत, पण या आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्या कुठल्या भाषेत मंत्री महोदयांना कळतील, असा सवाल आदिवासी विद्यार्थी करताना दिसून येत आहेत. मनोज बिरारे, शहादा यांचा रिपोर्ट.
बच्चों का ट्रक आपने रोका था, उसके बारे में क्या?
बच्चों का ट्रक रोका था कारण ती एक आश्रमशाळा आहे, ती मुले ते घेऊन जात होते आणि त्या ड्रायव्हरकडे लायसन्स नव्हता, तर त्यामुळे ती RTOला सांगितलं एक चौकशी करण्यासाठी आणि मुलांना सेफली घेऊन जाण्यासाठी STला सांगितले आणि ते बस मला वाटते घेऊन गेली आहे मुलांना. त्यांचे आश्रमशाळेचे जे HM होते त्यांच्यासोबत पण आम्ही बोललो आणि PO ITDP सोबत पण बोललो. फक्त पालकांना माझी विनंती आहे की मुलांना जेव्हा आपण शाळेमध्ये घेऊन जातो आणि आश्रमशाळेला पण ही इन्स्ट्रक्शन आहे की त्यांचा सेफ प्रवास करून घेणार, कारण मोलगीपासून नाशिक खूप लंबा रस्ता आहे आणि सेफ्टी आणि डिग्निटी सोबत आपल्याला कसं प्रवास करायचं यासाठी आश्रमशाळा आणि पालकांना व्यवस्थित समन्वय साधून हा पुढच्या वेळापासून केला पाहिजे. आणि काही प्रॉब्लेम आहे की कृपया करून आम्हाला सांगा, आम्ही ST buses arrange करून आम्ही एन्श्युअर करू की त्यांना सेफली आम्ही तुमची शाळापर्यंत पोहोचवू.